दाळिंब तालुका उमरगा येथे दोन कारमध्ये भीषण अपघात, चार जागीच ठार. उमरगा तालुक्यातील दाळिंब येथे झालेल्या भीषण अपघातामध्ये चार ठार तर दोन गंभीर जखमी झाले आहेत. KA 38 M 9946 सोलापूरकडून हैदराबादकडे जात होती. त्यातील चार जण ठार तर एक लहान मूल जखमी झाले आहे. तर MH 14 EP 0732 ही हैदराबादकडून सोलापूरच्या दिशेने जात होती. बिदर जिल्ह्यातील खाशामपूर या गावातील एकाच कुटुंबातील हे नागरिक आहेत. त्यांना येणेगूर आरोग्य केंद्रामधून उमरगा येथील आरोग्य केंद्रात हलवण्यात आले आहे. यामध्ये दोन गाड्यांचा अपघात झाला असून अपघात इतका भीषण होता की दोन कार गाड्यांचे नुकसान होऊन चार जण जागीच ठार झाले तर दोन दोन जण गंभीर जखमी झाले असून त्यांना तात्काळ हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आले आहे. पुढील अधिक तपास पोलीस करीत आहेत. उमरगा धाराशिव प्रतिनिधी विकास गायकवाड, विश्वविनायक न्यूज.